तेजू, ए साई. तरी बघा पुष्पा नाचा केलेला आज बऱ्याच दिवसांनी, पण काय त्याचो ठेको कोणाक गावत नाही होय ना. हे रावा मग कोण नाही सांगतेला तुका, 9 दिवसाच्या नंतर दसरो झालो की नाही सांगणार. घे मीना की रव आता किती आहे. पवारनीच्या पायाकडे लक्ष तरी देव. पवार बघता दे बघा, पवारी नाचता ते पवार बघता दे बघा. अरे बायोच्या तरी पण नाचता तुका पायचं मजन लाईन याक धरीन मी. ए हिला अरे पाय ठेके नाही कळत की नाच नाही तर बायच्या हेका दांडकाऊया बघ. कसे नाही पडत पावला. हा ती बघ नाच बरोबर आहे. हैसो डान्स नाचत जा लवकर. ती बघ जाता ढकलली त्याकडे कांब्याकडे. साक्षीचं नाच बघा. उसळ इलेली आहे उसळ. खरी मजा कडे आहे उसळीची. शाबास पवारनी बरोबर आहे. तू बदल बदल पवारनी बदल तू.
उसळली पवारली लवकर, उसळली उसळली लवकर सपाने. नमस्कार मंडळी, नवरात्र विशेष भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चला मंडळी, असं आमच्याकडे आमचो मालवणी दांडिया बघा, नवरात्र हात गरबा. तरी बघा सगळी महिला मंडळ जमलेली आहेत पाठीमागे. तर तुमका सगळ्यांका नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ओमकार काय नाचत नाही हो बघा, काय तो, हा हो बघा तो ऑपरेटर हा. ए गाणी लाव बाबा लवकर, पुष्पा हिला एवढा नाचाक तुका कळा नाही. मेन डान्सर कया चे
भाऊजी अगडे येत नाही. पुष्पा भाऊजी काय
तरी बघा सगळी मंडळी जमलेली आहे आणि आमच्या हय बालवाडीच्या थंय दांडिया चालू. हे रवा तर गाणी लावतलो तो. ए लाव रे ओमे, लाव तुझ्या मोबाईलवर. तेजू, ए साई. तरी बघा पुष्पा कास नाचा गेलेला आज बऱ्याच दिवसांनी, पण काय त्याचो ठेको कोणाक गावत नाही होय ना. गे बायच्या र गाणं लावा, गाणं लावतलो तो बघ घालता. ए लाव बाबा लवकर. साई तुझंच लाव, त्यांच्या ना मेसेज येत राहतात मग तो मधीच गाणी कट होतात. नाही जे त्यामुळे त्याका सांगलं. गो साक्षी मला उभी राहो का काय कर का सगळ्यांका.
नाचा जरा मग उसळ खावा.
तू राहू ना, तुका येत नाही की आपणाक कसो येत.
आधी उसळ खावक नाही येतास की.
मेन काय मेनू काय तेव्हा तू इलेला दिसतस.
उसळ पाव.
हो उसळपावाचो वास लागलेलो हा, अलोट गर्दी हा.
4 दिवसात दिला नाही.
रवा ना आता, राहू तरी काय इलं घरात जा नाही तर.
राहू उभ्या राहायचा ना, उभ्या उभ्या राहू जरा.
गो कार्तिकी माका शेवटी नाचाचा लागता मग. ह्यो लावचा मराठी लाव, मराठी लाव, मराठी लाव त्यांका. चला चला गे रावा, मग कोण नाही सांगताला तुका. 9 दिवसाच्या नंतर दसरो झालो की नाही सांगणार. गे मीना की रव आता किती आहे. गोल रवा, गोल गोल करा. हे का बांधा ठेवा, धट मार धोडो. ए लांब रवा, लांब रवा, पाटी रवा, पाटी रवा, पाटी लांब गोल रिंगण दिसत नाही. पाटी रव ना.
नाचतंय ना काय करतो मग बसाक जाय मग काय सांगा मी नाचतोय तर नाचून घ्यायचं तोपर्यंत नाही होत.
ती बघ ती बघ काय शोध, ती काय शोधता.
अरे अरे, बघून नाच ना, मारतलय धरतलय. ए इला. बघू नको, म्हाताऱ्या बायकांका येता, हेका येत ना. ए इला.
भीगी भीगी रातों में, मीठी मीठी बातों में, ऐसी बरसातों में कैसा लगता है.
बघून धोंडो मारतले मी ऐना कपाळात.
से बचा लूं तुझे, सीने से लगा लूं, आ छुपा लूं, आ छुपा लूं. दिल ने पुकारा देखो, रुख का इशारा
पवारणीच्या पायाकडे लक्ष तरी देव.
देखो, कैसा लगता है.
पवार बघता दे बघा, पवारी नाचता ते पवार बघता दे बघा. अरे बायोच्या तरी बन नाचता तुका पाय समजन लाईन याक धरीन मी. ए इला. अरे पाय ठेके नाही कळत की.
माका डायरेक्ट नाचत.
गोवाक बाकी शिकूक तुला.
हाय रे हाय, नींद नहीं आए, चैन नहीं आए, दिल में तू समाए, आया प्यार भरा मौसम दीवाना दीवाना.
गे येवा नाचक म्हण गे नाच काय तू ही पण नाचक ना. काय? आता नाचा, प्रेक्षक नको, नाचा केव्हा गे नाच. काय जावा लवकर.
तड़प तड़प के कह रहा है आ भी तू हमसे आंख ना चुरा, तुझे कसम है आ भी जा.
दिल धड़क धड़क के दे रहा है ये सदा, तुम्हारी हो चुकी हूँ मैं, तुम्हारे पास हूँ सदा.
सुल्ताना रे प्यार का मौसम आया.
नाच नाही तर बायच्या हेका दांडकावूया.
जीवन के चार बिना.
बड़े अरमानों से रखा है बलम तेरी कसम, ओ बलम.
कसे नाही पडत पावला?
प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम.
हा.
जुदा न कर सकेंगे हमको जमाने के सितम, जमाने के सितम, प्यार की दुनिया में ये पहला कदम, ओ पहला कदम.
हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा, दिलरुबा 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 दिलरुबा. हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा रे, दिलरुबा दिलरुबा.
तू नाच. पाय असे आपटू घेत ना. ती बघ. नाच बरोबर आहे. पाय बघ.
हम भी हैं तुम भी हो, दोनों हैं आमने सामने. हम भी हैं तुम भी हो, दोनों हैं आमने सामने.
खयचो डान्स नाचत. बघ ना नाचतात कशी ती, एकदा कळत नाही की काय बघू बघत नाही सरळ.
कसम से लाख तेरे कदम से ना उलझ रे हमसे, चली.
ती बाईच्या असता तुका बरोबर आहे. घे उलटी राहू गो तेंका साक्षी तेंका गो साक्षी तेंका येते तशें ना नाच नाच तू तुझं टकेत नाच. ऐ तोंड मारतलय कपाळ. घे बाईच्या 2 टके मारून झाले की फिराचा. तर मंडळी पुष्पाचो नाच बघा काय चाललो तो. पंकजाक सांगू द्या नाच घेऊ जा लवकर. ती बघ काय जाता ढकलली त्याकडे कांब्याकडे. जा नंदा की प्रॅक्टिस करून इलेली या. हे आईला भोवाक संध्याकाळी प्रॅक्टिस घेऊक सांगा ती. बघ पवार पळाले तकडे. उसळ इलेली आहे उसळ.
खरी मजा अकडे उसळीची. अरे साई बंद पडतात मधी मधी. झालं रे तयारी उसळीची? बघ अकडे सगळी तयारी आहे. हा कांदो टोमॅटो तू आपल्याला दिसता. साक्षीचं नाच बघा.
चाहत ने तेरी मुझको कुछ इस तरह से घेरा, इनको है तेरे चर्चे रातों को ख्वाब तेरा.
मुझे कितना प्यार है तुमसे, अपने ही दिल से पूछो जिसे दिल दिया है वो मेरी जिंदगी तुम्हारी है.
काय पाणी घ्या नाच जा. उसळ खाऊ गेलो. गोल रवा, गोल रवा. ती बघ. ठेको सोडू नको तू, ठेको सोडू नको ना. बघा पवारने त्यांका पाठी काढणारा वाटतं. शाबास पवारनी, बरोबर हा. तू बदल बदल पवारनी, बदल तू. पवार पळाले. उसळली पवारनी, लवकर उसळली, उसळली लवकर सापाने. त्या घे घे घे, सोडले.
अरे. पाव ढवाळती म्हणता. गोवात घेऊन जा, गोवात घेऊन जा.
बस झाले एवढे.
घे त्यांका खाऊन दे.
नको, खाऊचे नाही आता.
नाचला तर ढवाळला.
नको माका.
नाही इथं का?
हात पण घातला.
अशीच आणू.
कशी जाऊया?
नको तरी.
थांब थांब आणतोय.
लवगेच्या अशी तू मॉप नाचलंस, भरपूर खा. ती परबींनी तू मॉप नाचलास ती बघ. गोवाक तरी घेऊन जा, नाही तर का?
ह्याच्यात नाही घेऊन जाणार.
खिचत हयचो काय घ्या हेका पाव दी.
पिशी हवी होती रे.
पिशी येत ना तेका, पिशी येत ना, उसळ नेवची या.
ए, नको रे.
नाही येवचो, झोपलो.
पुष्पा उसळ घी.
नको आम्हाला.
का मेला ती बघ, नुसती आणल्या ना ती बघ.
पण नको माका.
घे राग येत. माका नको, मी जेवलंय मारणाचो.
मग आपण घेत नाही.
माझा तास झाला.
मी पण जाऊनच इलं.
जेवणी लय नसतंय तर मग काय नाही. कसे फेमस होऊन जाशी तेव्हा भीतच. कांदे पाव खाल्लं यंदा मग करून आण तू. उद्या देत असशील तर आम्ही तयार आहोत. हो म्हण कधीतरी बाबा देतय मी म्हणून.
उद्या तू कांदे पोहे करून घेऊन ये.
मी देतलंय पण उद्या नाही, गेल्या वर्षी नाही दिलंय म्हणून मी उद्या देतलंय एक दिवस. एकट्यानंच देणार काय तर.
बुवा, हे बघ पैसे बघ तुका ये तुका होई.
शशी बायकोक भरपूरशी द्या. हा. अरे होय करा, भरपूर खात असती पण की मला पाव तरी का सुको चाय बरोबर सकाळी खास.
मी पाव पण नाही का, तुझं पण नाही का?
<laughs> मग घे तू आणखी खा दी दोन मरण देते तुका हवे तर देऊया दुसरे.
येत मग.
नाचलंस एकदा नाचलंस ना की जिरतले लगेच. म्हणाली का की चावान का फरसान नाही तर तसाच अडकात. हे वाटाणं अडकात बाकी काय नाही.
वाटाणा नाही,
मग
शेंगदाणे.
चणे होत, शेंगदाणे होत आणि मटकी आहे.
आणि
अरे उसळ कोणी दिली ती तरी सांग.
हे उसळ कोणी दिल्यान त्याचं नाव सांगा.
ए, माईक यांचो.
पणगे कवे.
गेल्या वर्षी माईक.
तुझो कोण आहे, तुझो कोण आहे ना त्यामुळे माई करावलो.
माईक वर बोलणारच कोण नाही.
<laughs>
खायलांच्या.
कायल्यांच्या मांजरांक त्यांचे कुत्रे मोपत पाव खाणारे कायल्यांचे कुत्रे
मांजरांका द्या कायल्यांच्या त्यांच्या.
आम्ही कुत्र्यांका पाव घालीत नाही.
तुमचे ठोस घालतास.
बिस्किट घालतो.
खा खा.
खावचे होय.
बरे बरे ही वाटणीच काढू केली एका एकाची.
कोण कुत्र्याची काढतात तर कोण मांजरांची काढतात. माणसाला मुली पाहत.
भजी तो भजी वाटणी कोणी काढायची राहायची नाही.
बघ तिनं माणसांची सांगा आणि मांजऱ्या कुत्र्यांची सगळ्यांका घेऊन गेली. ओ पवार पाव हे घ्या हो.
दमले नाच बघून दम.
पवारीन नाचली पण तुम्ही तरी खावा. घे परबिनी आता पळशी उसळ खा. हा
आम्ही करत नाही. हिच्या हिच्या पुढे
तिनं मांजरा बिंजरांचे घेतल्यानं बरं तुमका खाऊक नको.
फक्त फक्त वडे भरूचे होता. दोघा तिघांचे होते.
तू वडे बनवून हाणून येऊस उद्या पावाची लादी हा
पाव पाव शर्मेकडे किती?
मी पाटलांची कंपनी वडे करणार होतो.
बायोच्या औषधकडे.
ते लावा रे, चला पटकन.
जा मोबाईल लाव जा.
माझी मी मोबाईल चाललो.
मग
आमची हतरुण वाट बघत.
मग इलं कशे मग उठा आम्ही तुका सांगला की उठ म्हणून.
झोपेसून उठून आणलं घराकडे इले चला म्हणून सांगलं म्हणून इला उठा, नाही ते इलाव नसता घरात म्हणून नुसतं झोपान रवलेलं.
मग जा झोप जा. नाचला आपल्या पायाने. नाचतास ना की बंद करूया.
लावशी गाणे तर नाचत ना रे.
गे नाचतास ना गे.
ए ते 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 बायोच्या औषधचे पाव.
अरे लावू
किती डिश खाल्लं आईच्या का जोरच केला पुष्पा तुका मला एक जमली ना तिनं दोन खाल्या नाचाने एवढी.
दोन.
तर मंडळी अशा प्रकारे नाश्ता खाऊचं काम चालू आहे. नाचान नाचान दमली आहे त्यामुळे. आणि आता पुन्हा नाचतच काय बघूया. ए रवा रवा लवकर पाऊस येता म्हणून सांगतोय. ही बघ चलली.
पावसामुळे सगळं काय करूक मिळत नाही, नाही त्याच्या अगोदर कोरोनाच्या अगोदर मांडव वगैरे केलो जाईत आणि मोठ्या प्रमाणात होईल, म्हणजे सगळी मंडळी वगैरे तोरणा लायटिंग वगैरे सगळं करूक मिळा. आणि यावर्षी कोरोनाच्या नंतर हळूहळू कमी होत चालला. मुलाही आमची जे नाचणारे वगैरे होते ते सगळे मुंबईत नोकरी धंद्यासाठी मुंबईत गेले, तर त्यामुळे सगळं हळूहळू हळूहळू कामासाठी त्यामुळे हळूहळू कमी होत चालला. गो नाश्ता खाऊन पशेर.
मी नाश्ताच खाल्लाय नाही, त्यामुळे प्रश्न नाही.
जातलं गेली जातलं कसा पण ते साय घ्यायचा खायचं ब्लूटूथ कनेक्ट हा झाला, पण गाणीच गेली काय ती.
मी आता
तू ठेकोदर्शी आम्ही नाचाची मग का ती कवमेला सकाळी कामाकच जाऊचा तरी पण ती नाचता. तशी काय लांबच जाऊची. मंडळी बघा खाऊन नाश्ता पाशार झाली सगळी. माका अंदाज होतो उद्या एवढे देणारच नाही. तर मंडळी अशा प्रकारे नाचान नाचान दमली, उसळपाव खाल्यानी आणि सगळी मंडळी घरात गेलेली आहेत. बघितलं असाल पुष्पा पण पळाला त्यातल्या त्यात. तर आता रात्रीचे 12:15 झालेले आहेत आणि सगळ्यांका शाळेत कॉलेज का वगैरे जायचं असतं म्हणून थोडक्यात नाचली. आणि हे तुमका छोटंसं व्हिडिओ मिळणार आहे, तर गजाले माफत. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री. उसळीली पवारली लवकर, उसळीली उसळीली लवकर सापाने.
आमच्या हतरुण वाट बघत.
मग इलं कशे मग उठा, आम्ही तुका सांगला की उठ म्हणून.
हो, झोपेसून उठून आणलं. घराकडे इले चला म्हणून सांगलं म्हणून इला उठा, नाही ते इला नसता घरात नुसतं झोपान राहिली.